नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजसुद्धा आपण आलो आहे पुसदच्या बैल बाजारमध्ये आणि पाहू शकता आजचा बाजार तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बैलजोड्या आलेल्या होत्या आणि व्यवहारसुद्धा भरपूर झालेला आहे. तर आजपर्यंत आपल्या चॅनलवर जेवढे तुम्ही व्हिडिओ पाहिलेत त्याच्यापैकी आज सर्वात जास्त व्यवहार आजच्या व्हिडिओमध्ये झालेला आहे, आजच्या बाजारमध्ये झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सुंदर सुंदर अशा गावरान बैलजोड्या आपल्याला आजच्या बाजारमध्ये पाहायला भेटतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणी नवीन असेल तर आपले असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा पुढची जोडी. दिलीप भाऊ, काय किंमत सांगता जोडीची?
ते सांगायला सत्तर हजार, पंच्याहत्तर हजार.
सत पंच्याहत्तर हजार रुपये.
हो, फुल गॅरंटी.
कामा किमाचे? आणि हे हे बैल
ते बी फुल गॅरंटी कट जात आहे.
कडदात
खड़े कराओ ना.
नाही होते ना भाऊ. क्या याची किंमत काय सांगता?
तीस हजार.
तीस हजार.
हा,
इसको देखे क्या लोगों ने गप्पा गप्पा आते.
बरं बरं.
मागूनही काढून टाकेल.
मैं भी झाला था एक बार. अरे मेरे को तो इतने फोन आ रहे थे.
किशोर भाऊ, आपले कसे काय जाते? चार चार जाते. कामा किमाला काय किंमत सांगता?
चालू आहेत. सत्तर.
सत्तर हजार रुपये.
हे कोणा येत हे कोणा येत?
हां, हे मामा. तर मित्रांनो, समोर व्हिडिओ जी आपण पहिले पांढरी जोडी पाहिली त्या जोडीची किंमत दिलीप भाऊनं ठेवली आहे सत्तर हजार पंच्याहत्तर हजार रुपये. मोठ्या मापाचे बैल आहे, कामाची पूर्ण गॅरंटी देत आहेत ते. आणि आपण तिथं नंबर दिलेला आहे दिलीप भाऊचा, आधी तुम्ही पाहू शकता समोर. त्यानंतर हा एक कडदात बैल आहे, याची किंमत ठेवली आहे दिलीप भाऊनी तीस हजार रुपये. तर तो दिलीप भाऊ जाधव यांच्या नंबरवर आपण या दोन, एक पांढऱ्या बैलासाठी आणि एक धामण्या या गोऱ्यासाठी फोन करू शकता. त्याच्यानंतर ही धामणी जो जोडी आहे किशोर भाऊ राठोड, तर या जोडीची किंमत किशोर भाऊंना सत्तर हजार रुपये ठेवली आहे. किशोर भाऊचा नंबरसुद्धा आपण या ठिकाणी दिलेला आहे. आपण या नंबरवर सुद्धा कॉल करून या धामण्या जोडीविषयी माहिती विचारू शकता किंवा मग त्या जोडीचा व्यवहार करू शकता. सुंदर जोड्या आहे, कास्तकारापासल्या जोड्या आहे, कामाविमाची पूर्ण गॅरंटी भेटते त्याची. चला तर मग आता पाहू पुढची जोडी. इथं समोरच आपल्याला एक तांबड्या रंगामधले एकसारखेच दोन्ही बैल पाहायला भेटत आहेत.
अरे
तर चांगले गरम बैल दिसायला लागले. भाऊ, या जोडीबद्दल काय सांगतात काका ते? दाती वगैरे कसे आहे आणि काय किंमत वगैरे सांगतात ते, तर काकालाच विचारू.
बस तुम्ही व्हा ऐकून.
मामा दाती कसे आहे बैल आपले?
सहा एक आता पालटायला.
सहा दात कडदात का?
हो
बरं, कामाला कसे आहे मग?
बापरे, कामाला लई सुपर आहे.
अं, काय किंमत होईल?
एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये.
हां.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर
हां.
नव्वद
नव्वद झिरो चार झिरो नऊ त्र्याहत्तर पंच्याहत्तर.
झिरो चार झिरो नऊ त्र्याहत्तर पंच्याहत्तर.
बरं, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, सुंदर तांबड्या रंगामधले गावरान बैल आहेत. दोन्ही बैल दिसायला सारखीच आहे, सुंदर जूट आहे. तर नंबर दिलेला आहे आपण स्क्रीनवर, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. अतिशय सुंदर बैल आहे, कास्तकारापासले बैल आहे, कामाची पूर्ण गॅरंटी भेटेल आपल्याला. तर बघा, या नंबरवर कॉल करा. ठीक आहे. अ, पुढची जी दावण आहे मित्रांनो, अनिल भाऊ माने यांची दावण आहे आणि यांच्या दावणमध्ये नेहमी पाच सहा बैलजोड्या असतात. सुंदर अ, गोरे असतात, दोन दात, चार दात, अवदात अशा प्रकारचे गोरे असतात यांच्याकडे जास्त करून. तर अ, बघू आता अ, आजच्या बाजारमध्ये यांच्याकडे का गोरे जे आहेत ते कसे आहे, दाती वगैरे काय किमती सांगतायत विचारू त्यांनाच.
आता दिसायला
ठीक आहे, चला.
आलेले आहे ते.
दाती आले का? कामा गिमाला
कामाला पक्के.
काय
याची किती सांगितले?
किंमत काय सांगायले?
किंमत काय सांगितली याची?
साठ हजार.
एवढा मोठा भाव आहे का हो?
असं का? साठ हजार सांगायले का द्यायचे? बरं, हे समोरचे
समोरचा दाती आलेला.
दाती आले का? ते किंमत अठ्ठावीस.
अठ्ठावीस हजार.
अं, तांबड्या
तांबडा अवधात आहे.
अवदात याची किंमत तीस हजार.
तीस हजार.
ही जोडी आहे का?
जोडी आहे, दोन दात चार दात जांभळे.
दोन दात चार दात कामाला
कामाला लावलेले आहेत.
याची किंमत पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार.
आणि हे धामणं
ते दोन दोन दात.
जोडी आहे का हे?
हो, हे एकटाच आहे जांभळे.
याची कि किंमत काय आहे मग?
त्याचे अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार.
हो.
हे जोडी
त्या जोडीचे चाळीस हजार.
चाळीस. आणि ते गोरं धामण मोरं
मोऱ्याचे पस्तीस हजार.
मोरं दाती कसं आहे?
अवधात आहे, अवधात.
अवदात. बरं, ठीक आहे.
फोटो बी जातात का पहिले?
हो
हा मग.
मामा, दाती कसे आपले पहिलं?
चार चार.
चार चार दात आहे का? कामाला कामाला चांगले आहे का?
चालू. हो.
बरं, काय किंमत होईल त्याची?
साठ.
साठ हजार रुपये.
हो.
बरं, मोबाईल नंबर आपला भाऊच टाकतो.
हो.
ठीक आहे.
ते आला ना माणूस, थांब ना, माणूस आहे ना आमचा, उभा राहायचं ना.
मोबाईल नंबर इथं उभं राह तू.
उभे राहायचं याच्याकडं.
तो आहे ना समोर आहे.
ते ते वासरू चांगले आता, चांगले वासरू.
हे सगळे सांगायला का सोईनच
हो.
हो, समजी समजी असं.
ते हे पहिलं कसं काय दाती?
सांग ना.
बाकी काय दोन दोन
दोन दात आहे का? कामाला चालू आहे काय?
हो, कामात चालू आहे.
आणि किंमत काय सांगता त्याची?
पंचवीस हजार म्हणाल.
पंचवीस. हे जोडी आहे का?
ही जोडी आहे.
ही जोडी आहे दोन दोन.
दाती कशी आहे? दोन दोन. आणि कामा किंमत आहे का चालू?
कामाला चालू आहे.
हो, कामाला आहे.
याची किंमत जोडीची मग?
याची पंचावन्न म्हणाल.
पंचावन्न सांगायला.
हो.
अं, हे जोडी एक काय?
हो, ही जोडी आहे, ही जोडी.
हे जोडी आहे.
दाती?
दाती अं, चार दात सहा दात.
चार दात सहा.
चार दात सहा दात.
हो.
कामाला पक्के आहेत?
कामाला चुकी लावून देऊ.
बरं, याची किंमत मग?
याची अं, सत्तर म्हणाल.
सत्तर हजार सांगायले.
हो.
आणि हे धामणा जोड?
ते आमना चार चार.
बरं, याची किम किंमत मग त्याची?
काय बे?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये.
हो.
कोणाचे लोकांचे आपले?
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव बारा एकतीस अठरा एकेचाळीस.
एक्क्याण्णव बारा एकतीस अठरा एक्केचाळीस. बरं, ठीक आहे.
बरोबर धरा.
घ्या पुढं जरासं. आणा वापस आणा.
सुरू असे एकदा याच्याकडे ते अलीकडे वर दाखवा अलीकडे.
द जा दाती कशी जोडी आहे?
ते चार दात सहा दात.
चार सहा.
चार दात सहा दात.
हो.
बरं, लावलेले पक्के आहेत.
लावलेले पक्के आहेत.
हो, लावून देऊ ना गाडीला.
मग या- याची किंमत काय सांगाल तुम्ही?
याची बहात्तर हजार म्हणाल.
बहात्तर सांगायला आहे ना?
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगा बरं पुन्हा एकदा.
एक्क्याण्णव बारा एकतीस अठरा एकेचाळीस.
एक्क्याण्णव बारा एकतीस अठरा एक्केचाळीस. ठीक आहे, धन्यवाद.
अवधान गोळा.
दादा, गुरु आवतात आहे काय? अं, कामाला लावायचं का लावलेलं आहे?
कामाला चालू आहे म्हणा तसं.
हां हां. काय होईल किंमत याची?
याचे वीस हजार सांगायलो.
वीस सांगायले. बरं, ठीक आहे. हे जोडी?
जोडीचे साठ सांगायलो. कामाला पक्के लावलेले आहे.
दाती?
दाती आले.
आले का? बरं, आणि हे जोडी मग?
हे आहे दोन दोन दात गोऱ्या दोन्ही बी, हे बी कामाला पक्के आहेत.
दोन दोन दात आहे का?
हो, याची याचे साठ सांगायलो.
काय किंमत होईल याची? साठ हजार रुपये.
दोन दोन दात हात.
बरं बरं. कामा गिमाचे एकदम हेच.
फुल गॅरंटी, फुल गॅरंटी, कामाची फुल गॅरंटी.
बरं, हे पांढरं एकटंच आहे काय मग?
पांढरं एकलेच आहे. हे सहा दात.
द दाती सहा दात.
सहा दात.
काय किंमत होईल त्याची?
याचे साडे तेवीस.
साडे तेवीस सांगायले. बरं,
हा, हे हे बी जुतलेले आता, पण कच्चे पक्के आहेत, एकदम पक्के नाहीत.
हो का?
अं, दाती कशी आहे जोडी?
हे चार चार तास आहेत.
चार चार दात. याची काय किंमत सांगायली मग?
याचे साठ हजार.
साठ सांगायले.
साठाची सगळे.
बरं, हे मोठा जोड आहे काय धामणे?
हे धामणे मोठे आहेत.
हा, याचं काय मग दाती किती?
हे सहा दात आहे, हे दाती आलेला आहे.
सहा दात दाती आलेला.
हो.
याची काय होईल किंमत?
याची सांगायला पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. बरं, आणि हे मोरे?
मोरे मोरेची पासष्ट.
पासष्ट हजार दाती.
दाती आली.
बरं, एक वेळ तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बहात्तर चौसष्ट एकवीस.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बहात्तर चौसष्ट एकवीस. बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा. करा बरं दोघाला. बस बस रे. अं, भाऊ कसे आहे दाती बैल आपले?
सहा सहा.
सहा सहा. कामाला
कामाला चालू ना.
चालू आहेत का? बरं, काय होईल किंमत?
काय पंचावन्न मागायले, बासष्ट म्हणायलो, साठ पर्यंत द्यायचे.
साठपर्यंत द्यायचे. बरं, आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
शहाण्णव सत्तावन्न चौतीस सत्त्याण्णव ब्याण्णव.
शहाण्णव सत्तावन्न चौतीस स सत्त्याण्णव ब्याण्णव. बरं, सहा सात आठ बैल एकदम गॅरंटीचे नाही का?
गॅरंटीचे आहे ना.
हे घेतले का काय
नाना लाया ना तेरे वास्ते नानी.
मामा? सांगा ना तुम्ही, काय दाती कसे आहे नेमके आले का?
नेमके आले.
किती ना ना
काय सांगता किंमत?
पंच्याहत्तर हजार सांगा लागलो.
पंच्याहत्तर सांगायले. मग अं, मोबाईल नंबर?
किती म्हणले हो दादा?
पंच्याहत्तर सतरा झिरो नऊ बत्तीस त्र्याऐंशी.
पंच्याहत्तर सतरा झिरो नऊ बत्तीस त्र्याऐंशी.
पंच्याहत्तर.
किती घेऊन गेल ना ना हा ना, इधर आना.
किती गे?
किती होते किती होते?
बोल.
हा.
सांग रे किंमत यायची किती सांगायला?
जोड दाती कसे आहे दादा?
सहा सहा.
सहा सात दात का? मग संतोष भाऊ, मोबाईल नंबर
याचा आहे ना नंबर, सांग रे नंबर.
नंबर सांगा.
नंबर नाही.
आपला टाकून.
तुमचा सांगा मग एकदा.
शहाण्णव सत्तावन्न चौतीस सत्त्याण्णव ब्याण्णव.
शहाण्णव सत्तावन्न चौतीस सत्त्याण्णव ब्याण्णव. पासष्ट हजार किंमत सांगा यार.
देऊ ना कमी जास्त करून.
हो, कमी जास्त होईल समजा फोन लावल्यावर. हो, राहा राहा.
किंमत म्हणजे
हां, नमस्कार बापू. गाव कोणतं आपलं?
कारला.
हो का? बैल दाती कसं आहे मग?
रात्री आहे हो.
हां, आणि काय किंमत काय सांगता?
हा, किंमत साठ.
किंमत काय सांगता? साठ हजार रुपये सांगता. मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर माहित नाही मला. याच्यातला टाक.
बरं बरं. प्युअर गावरान जातीचा बैल आहे मित्रांनो, नंबर एक बैल आहे.
तर आजच्या बाजारमध्ये अशा प्रकारची गर्दी आपल्याला पाहायला भेटत आहे. अं, भरपूर व्यापारी खरेदीदार या ठिकाणी आलेले आहेत. काही बाहेरगावचे व्यापारी सुद्धा आपल्या बाजारामध्ये बैल खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. तर अं, ज्या कास्तकाराला बैल घ्यायचे आहेत त्यांनी लवकरात लवकर बैल घ्यावे, कारण किमती वाढत चालल्या आहेत आता.
हजार रुपये किंमत बता रहे.
चाळीस हजार रुपये किंमत.
हो.
अं, मोबाईल नंबर बताओ आपका.
मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो सात छिहत्तर बावीस चौतीस.
त्र्याण्णव झिरो सात शहात्तर बावीस चौतीस.
हो.
बडा बैल आहे नाही का?
हम्म देखो आगे पीछे से देखो ना तो पा आगे अगून समोर पा.
जसजसे बाजार एक एक समोर चालला आहे तसतसे बैलांच्या किमती अं, चांगल्याच वाढत आहेत. तर अं, हीच गोष्ट कास्तकारांनी लक्षात ठेवायला पाहिजे. जेवढं तुम्ही उशीर करसाल बैल घ्यायला तेवढं तुम्हाला बैल किमतीत अं, थोडे महाग भेटतील. तर अं, ठीक आहे, चला. दाती काय चार चार झाले आहेत ना?
हो.
चार चार दात गोरे आहेत. साठ हजार रुपये किंमत आहे यांची. तर अं, दिलेल्या नंबरवर कॉल करून आपण अं, या गोऱ्याविषयी माहिती मागू शकता आणि या गोऱ्यांचा व्यवहार करू शकता. बोला सचिन भाऊ, बरा कसे कसं दाती आहे? दाती कसे आहेत?
दाती आले.
आले का? काय किंमत सांगता याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. बरं, मोबाईल नंबर सांगा एकदा आपण.
अठ्ठ्याण्णव चौतीस अठरा झिरो तीन सत्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव चौतीस अठरा झिरो तीन सत्याऐंशी. बरं,
ये ना तुमने जोड़ी यहाँ क्या है, मंगाड़े चूत का बाजार ही हरी में आना पड़ता है.
तर एक नंबरचे बैल आहे मित्रांनो, सुंदर जोडी आहे. अं, मोठ्या मापाचे बैल आहे, धष्टपुष्ट बैल आहे. तर पंच्याऐंशी हजार रुपये किंमत या जोडीची सांगितली आहे भाऊनी. भाऊचा मोबाईल नंबर आपण या ठिकाणी देतोय, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीविषयी सविस्तर माहिती विचारून जोडीचा व्यवहार करू शकता. सुंदर जोडी आहे, गावरान जोडी, तांबड्या रंगामधली. तर अं, बघा, मोठी जोडी आहे, कोणाला जर घ्यायची असेल तर भाऊचा मोबाईल नंबर आपण इथं दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा आणि जोडीविषयी सविस्तर माहिती विचारून जोडीचा व्यवहार करा. ठीक आहे.
ते तिकडे नाही पलीकडे. आम्ही आज इकडे अलग अलग केली ना.
तुम्हाला मित्रांनो मी आधी सांगितलं आहे, आजच्या बाजार एवढे व्यवहार कधीच झाले नाही. पाहू शकता या ठिकाणी ज्या ठिकाणी बैल कामाला कसे आहेत ते चेक केले जातात, तर आज त्या ठिकाणी सहा सात जोड्या वेटिंगवर आहेत.
हो चालल्या ना.
असं कधीच झालं ना, म्हणजे सहसा असं होत नाही, क्वचित एखादी दोन जोडी तिथं असते, पण आज जवळपास सहा सात जोड्या तिथं वेटिंगवर आहेत. म्हणजे एवढे व्यवहार आज होत आहेत तिथं. म्हणजे आजचा बाजार खूप चांगला बाजार आहे, चांगले व्यवहार चालू आहेत.
हो चालल्या ना.
बरं
बसले बे तू पॅन काढायला निघशील ना.
मोबाईलवर
नाही नाही या ना तसं
काय बोलायचं?
इकडे बा, काय सांगायला सांग ना, किती म्हणायला.
पंच्याऐंशी हजार.
कामाला लावलेले आहे का?
हो सगळ्या लावलेलं आहे. गाडीला वखरा नांगराला आलं धरा.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव बावीस शहाऐंशी अडतीस बावन्न.
नव्याण्णव बावीस शहाऐंशी अडतीस बावन्न.
अडतीस बावन्न.
बरं, पंच्याऐंशी किंमत सांगायला नाही? कामाला चालू. दाती कशा आहेत?
नेमके दाती आलेले.
नेमकं दाती. ठीक आहे.
सौदा चालू आहे त्याचा.
नाही नाही चालू द्या,
झाले ते दिले दिले हो इकडे.
चालू द्या. सौदा काय आहे?
हे व्यापारी होत लांबचे, माल घ्या येतात.
हो ना, ते बुलढाण्यावाले आहेत ना तो. हो
हो चांगले देऊळगाव राजाचे
हो. कसं काय बाजार आमचा? हो का? तुम्ही ब दर
शिंगी जोड्या भेटते इकडे, बाकी काही नाही.
असं रेट सारखेच आहे का?
खात्रीबाज भेटतात.
बरं बरं.
आणेल भेटते
तुम्ही आता प्रत्येक बाजार इथं आहे ना? जोड्या नेता तुम्ही? किती नेता?
हो हो पठाण.
हां
सौदा चालू आहे याचा, गॅस सौद्याचा.
चालेल.
काय उरतात बरं पैसे, एवढं सांगतो मी तुम्हाला. नाही नाही उरतात.
हे आता बाया
तुम्हाला लय नाही सांगत नाही किंमत, तुम्हाला दादा ना किंमत नाही लय सांगत. दादा आम्हाला बी खर्च आहे हो दादा, लय लागते हो दादा, आम्हाला बी. हो आम्हाला बी खर्च लागते दोन हजार.
झाला का दादा सौदा झाला?
राज्याला सव्वा राज्याला मागत.
कि किती घेतली जोडी? केवढ्यात घेतली?
सत्तर सत्तर.
सत्तर घेतली का?
तर मित्रांनो, समोर जे दादा दिसत आहेत ते देऊळगाव राजा या ठिकाणावरून आले आहेत. बुलढाणा जिल्हा आहे त्यांचा, म्हणजे वाशिम जिल्हा पार करून ते आपल्यापर्यंत आपल्या जिल्ह्यात आलेले आहेत. तर फक्त याच कारणासाठी ते आले की त्यांना इथं जोड्या सुंदर भेटतात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ज्या ठिकाणी आपण व्हिडिओ बनवत होतो त्याच जोडीचा त्यांनी सौदा केलेला आहे. सत्तर हजारात जोडी त्यांनी खरेदी केलेली आहे. तर ठीक आहे. हां
शेतकऱ्यासाठी नफ्याकडे पाहत नाही.
बरं आहे. कसं काय दादा जोडी? जोडी मला दाती कशी आहे आपली?
चार चार
काय किंमत सांगता याची?
त्याचे नव्वद.
नव्वद सांगायला.
ते पहिले घ्या.
बरं
स्पेशल है मेरा, स्पेशल मेरा स्पेशल है इस पर.
दादा, कशी आहे जोडी दाती?
सहा सहा.
काय किंमत सांगता मग याची?
एक दहा.
एक दहा. बरं, हे वाली जोडी
चार चार.
चार चार दाती. काय किंमत सांगता याची?
त्याचे बी एक दहा.
एक दहा. ठीक है.
घ्यायची पलीकडे यायची.
इनका इनका चेहरा आन देना.
त्याचे नव्वद.
आओ ना, आ रहा ना. तो आपका मोबाईल नंबर बता दो एक बार.
पंच्याण्णव पंचेचाळीस बासष्ट डबल झिरो चौसष्ट.
पंच्याण्णव पंचेचाळीस बासष्ट डबल झिरो चौसष्ट. आपले ब बैल कोणते कोणते बाजारमध्ये असते?
पुसद, पिपरी, आर्णी, दिग्रस.
पुसद, पिपरी, आर्णी. हो का?
ते आमचे मोठे व्यापारी होते.
हो
हा, ते तिकडे भाऊ आता
व्यापारी.
हां
ते केळं खात्याने टाकत आहे. घे घे चालतं नाही, हा चालत नाही.
हो.
ते सगळ्यात मोठे होते.
ते कदीर भाई आता भोसडे ते.
यायचा टाका.
बरं बरं
ते भाऊ आता आमचे मेन इधर
हां
चलो व्यापारी व्यापारी खाना नहीं खा, खाना नहीं मिल रहा तो केले खा रहे,
टिपो अक्रम बा.
बरं. असं
इतने परेशानी में एक व्यापारी.
आपल्या दावणीमध्ये पूर्ण बैल किती असतात?
आता पंचवीस तीस आता.
हां
त्याला तेच म्हणलं, आमच्या धावणीवर काऊन येत ना राजा, इकडे सगळं शूटिंग करतो तू.
ते बस्तर लोकांचे टाकायला राजा तू इथं यायची धावणार.
आपल्या दावणीवर ते आपल्या दावणीवर लय के आला पण
हे पाय, हे दीड लाखाची जोड उतरायला आपल्या गाडीत.
नाही नाही, ते तिथे आहे.
हां
लाकरा बाहेर राजा, लाकरा फेकणार बाहेर रे.
आओ जब्बू भाई, क्या इधर भी आन दो, मोहसिन भाई कल गाँव का
हो ना, हो ना. मोहसिन भाई, आपने कितने बैल है?
अपनी दावन है ना.
हो क्या? ठीक. अपना नंबर बता दो बरा एक बार.
Seven three five zero nine five nine seven
Seven three five zero nine five nine nine seven seven eight.
seven eight.
ठीक है.
आर्मी में आओ ना गुरुवार.
आर्नी आता मैं खेत में के काम हो गए मेरे एक बार कि बस कंटिन्यू आर्नी दिग्रस. ये जोड़ी कितने की है?
ओ जिब्बू भाई, क्या बोल रहे?
हा
ये क्या बोल रहे?
बोला म्हणून
उधर का.
ए माझ्या वर समोर आहे.
अवधात वासरा आहे मित्रांनो, कामाला लावलेले आहे आणि बत्तीस हजार रुपये किंमत सांगतायत दादा. पाहू शकता लाल रंगामध्ये सुपर वासरा आहे. कामाचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. दादा मोबाईल नंबर काय आपला? शहाण्णव एकोणनव्वद छत्तीस एकसष्ट एक्क्याण्णव. बरं, किंमत बत्तीस हजार सांगायचं. ठीक आहे.
नाही म्हणायला लागलं. बैल जबान केली, हर हर म्हणा हो म्हणायचं. नाही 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 माया मतानं नाही.
झाला काय सौदा? केवढ्या दिले? त्रेपन्नमध्ये. तुम्ही घेतले का?
आज तुम्हाला वखरा लावून द्यायलो, उद्या ते पड्या बस ते तुमची जबाबदारी तुमच्याजवळ. म्हणजे आज लावून द्यायलो तुम्हाला.
तुम्हाला लावून द्यालो ना, अवताल धरून दिला.
अवताला धरून देशील नाही हो ना, याला धरून द्यायलो.
हा तेच म्हणतो. आणि मग आम्हाला पंधरा दिवसाला पैसे लागतील.
आता आम्ही काय बाजारून आणतो, फक्त वखरा लावून पाहिजो.
पंधरा दिवसाची तारीख मांडून घ्यायची, बरोबर आहे का? तारीख मांडून घ्यायची, पंधरा दिवसाला पैसे लागतील.
हो रे.
आज पाच हजार रुपयावर द्यायला लागलो.
आज तुम्हाला मी हा उधार द्यायलो, उद्या काय होते उधार दिल्यावर हे असंच करायला बाबा तसंच करायला त्याचे जबाबदारी.
हा ते नाही झालं पाहिजे.
म्हणणं कसं येते बा, उद्या तुम्ही सांगताल बा.
गाडी नको चालेल तर
काय ते उदाहरण यायला लागला त्याला त्याचं उदाहरण कसं यायला लागलं ऐकतं का?
मग आम्ही गाडीला नाही लावलेले, वखराला लावून द्यायला लागलो, बरोबर आहे.
काय कोणत्याही व्यापारी काम आहे तुम्हाला कोणी जर सांगलं असं झालं बा असं झालं, तुम्ही माग माग लागले असे
आता एवढा बैल तर गाडीला चालणार, संधी चक मळलेली हात.
ते मागाचं काय नसते, आपल्याला कामाला चांगले आपला तर माग.
लागले. हा पण पहिले लावून द्या.
एक पायासाठी आणि दोन्हीला पाहायला आहे की नाही? का आमच्या जातील कोणा जातील?
पाच लागले त्यांना, पाच लागले म्हणलं.
हा.
ते गोरे जाता बंजारी आणणार मी.
अन्नार बंजारी आहे.
नानटी जमत नाही.
दिवसभर आहोत पळत आणते. बरोबर आहे.
हल कचरा सुलका.
कात्र्याची गाठी नाही मार.
आत्रा सुळकल्यावर तर गोरी.
दोन्ही कुस्ती चालली चालली की नाही?
ते जोडत आहे काऊन नाही तर.
तर मित्रांनो शेवटी अमित भाऊ राठोड यांच्याकडची गाय आहे, दहा हजार रुपये किंमत सांगितली आहे भाऊनी, एक वर्षाची आहे कारवड. तर त्यांचा नंबर दिला आपण या ठिकाणी, गावरान कारवड आहे. तर दिलेल्या नंबरवर कॉल करून आपण या गाईचा व्यवहार करू शकता. सुंदर गाय आहे गावरान, लाल रंगामधली एका वर्षाची गाय आहे. तर ठीक आहे. तर मित्रांनो हा होता आजचा पुसदचा बैल बाजार. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं सर्वात आधी धन्यवाद मनापासून. तर असेच आपले व्हिडिओ पाहत राहा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भरपूर व्यवहार झाले आहेत आजच्या बाजारामध्ये, बैलंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आले होते, सुंदर सुंदर बैल आले होते आणि बाहेरगावचे व्यापारीसुद्धा आपल्या बाजारात खरेदीसाठी येत आहेत आणि बरेच सौदे आता होत आहेत. तर ज्या कास्तकारांना बैल घ्यायचे आहेत त्यांनी बैल घ्यायला पाहिजे आता, कारण जसे जसे दिवस पुढे चालले तसे बैलाच्या किमती वाढत आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आणि ज्या लोकांनी आतापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले असेच येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील बैल बाजारचे. आणि व्हिडिओला कमेंट लाईक करत जा. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.